श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे बुधवार, दिनांक आहे बारा नोव्हेंबर आणि या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. तर ही कालभैरव जयंती जी आहे तर ती कालभैरवांना समर्पित आहे. म्हणजेच भगवान महादेवांचे कालभैरव रूप जे आहे तर त्यांना समर्पित आहे. भगवान महादेवांचेच उग्र रूप म्हणून कालभैरव यांची पूजा केली जाते. कालभैरव जयंतीलाच भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी म्हणून ओळखलं जातं. या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भीती, पाप आणि नकारात्मक शक्तीपासून तसेच राहू, केतू आणि शनीच्या दुष्पर दुष्परिणामापासून मुक्तता मिळते. हिंदू कॅलेंडरनुसार अष्टमी तिथी ही मंगळवारी अकरा नोव्हेंबर रो दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होते आणि अष्टमी तिथी बुधवारी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपते. उदय तिथीनुसार कालभैरव जयंती बुधवारी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. भगवान भैरवनाथाला काशीचा कोतवाल म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजा केल्याने सर्व शत्रू किंवा अडथळे दूर होतात. शिवाय ज्याच्या कुंडलीत राहू, केतू, शनी दोष आहे त्यांच्यासाठी हा या दिवशी भैरवाची पूजा करणे खूप फायदेशीर ठरले जाते. तंत्रमंत्र पद्धतीने देखील या दिवशी या तिथीचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी दीपदान करायचं आहे. कालभैरव मंदिरात किंवा घरी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून भैरव देवाचे ध्यान करायचे आहे. कालभैरव अष्टकमचं अकरा वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर त्यांना नैवेद्य जो आहे तर तो कालभैरव देवाला नैवेद्यामध्ये जिलेबी, उडीद डाळीचे वडे आणि नारळ अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशी ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला भगवान भैरवनाथाची पूजा तर करायचीच आहे, कालभैरव अष्टकमची सेवा देखील करायची आहे आणि काही प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचे आहे. जर तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला काळ्या तिळांचा हा प्रभावी उपाय अवश्य करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. चिमूटभर काळे तीळ आपल्याला या ठिकाणी अर्पण करायचे आहे. जर आपण हे काळे तीळ या भैरव जयंतीला, कालभैरव जयंतीला या ठिकाणी जर अर्पण केले तर चहूबाजूने घरामध्ये पैसा येऊ लागेल. घरातील इडापिडा, दारिद्र्य, संकट दूर होऊन घरातील ज्या काही दोष असतील ते सुद्धा दूर होतील आणि घराची प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम कालभैरवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला काही उपाय सकाळी करायचे आहे, काही उपाय संध्याकाळी करायचे आहेत. तर जे काळे तिळाचे उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट संकट, नजरबाधा, नकारात्मकता, काही घराला दोष लागलेले असतील किंवा काही शत्रुबाधा असेल तर ती दूर होण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावशाली आहेत. तर पहा, काळे तिळाचे उपाय कालभैरव जयंतीला अवश्य केले जातात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काळ्या तिळाचे अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत. काळे तीळ हे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानले जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यामुळे निर्माण होते. आता कालभैरव जयंतीला काळे तीळ असतील, काळे उडीद असतील किंवा काळे कपडे असतील यांना खूप जास्त महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घराला कोणीतरी नजरबाधा लावलेली असेल, तुमच्या घरामध्ये एखादा शत्रू आहे आणि तो शत्रू त्या शत्रूमुळे तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमची प्रगती व्हायला लागली तर कुठे ना कुठे अडथळे निर्माण होत असतील आणि तुमची प्रगती होण्यापासून राहत असेल, म्हणजेच ती प्रगती थांबली जात असेल, तर असे काही जे गुप्त शत्रू असतात किंवा आपल्या आसपास बी काही शत्रू असतात की त्यांना आपलं चांगलं झालेलं कधीही देखवत नाही. असे जे शत्रू आहेत तर यांची शत्रुता दूर होण्यासाठी या व्यक्तींच्या जीवनामध्ये ज्या काही आपल्यासाठी नकारात्मक गोष्टी असतात त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली ठरणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, घरातला पैसा टिकत नसेल, तो पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आपली लक्ष्मी कुणीतरी बांधलेली असेल, तर असे ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि तुम्हाला स्नान हे करायचं आहे. थोडं खडे मीठ टाकायचं आहे. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरातील जे तुमच्याकडे शिवलिंग असेल त्यावरती तुम्हाला पाण्यामध्ये थोडे काळे तीळ मिक्स करून त्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सुद्धा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर धूप अगरबत्ती लावून वातावरण घरातलं एकदम प्रसन्न करायचं आहे. सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या आपल्या वातावरणामध्ये निर्माण होतात. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, तर आपले जे काही देवघरातील दिवा आहे जो आपण लावतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. चिमूटभर काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत. हा दिवा जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कालभैरव जयंतीला असे काळे तीळ टाकून जर लावला तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. आपल्या घरातील दारिद्र्य दूर होऊन जाईल. संपत्तीचा साधक म्हणून ओळखलं जाणारं तीळ हे आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक काळे तीळ हे एका पुडीमध्ये बांधायचे आहेत आणि त्याची पुडी तयार करून ती तुमच्या घरामध्ये, त्याचबरोबर एका पुडीमध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि एका पुडीमध्ये तुम्हाला काळे उडीद टाकायचे आहेत. ह्या दोन पुड्या घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथे गेल्यानंतर जे काळे तीळ आणि काळे उडीद गेले घेऊन गेलेले आहात तर ते तुम्हाला त्या कालभैरव जे आहेत तर त्यांच्यावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि भगवंतांना म्हणजेच कालभैरवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे दुःख, अडचणी, संकट असतील ते दूर होऊ द्या. माझ्या जीवनामध्ये मला जे काही भय वाटतं ते भय माझं निघून जाऊ दे. अकाली मृत्यूचं भय असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येऊ दे. आणि कालभैरव अष्टकमचं तुम्हाला एक वेळा तिथे बसून पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला सांगायच्या आहेत, त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला ती जर कालभैरवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊनसुद्धा हा उपाय करू शकता. महादेवाचंच एक उग्र उत्साही रूप म्हणजे कालभैरव आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाला थोडंसं पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या जे कुंडलीमध्ये जो काही राहू, केतू आणि शनीचा जो वाईट प्रभाव आहे तर तो निघून जातो. आपले जे काही दोष असतील ते सुद्धा दूर होतात. आपल्या जीवनातील जे काही शनीची साडेसाती असेल, राहू केतूची साडेसाती असेल तर ती निघून जाते. आपल्या जीवनामध्ये पैसा हा येऊ लागतो. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या बुधवार आहे, कालभैरव जयंती आहे, तर उद्या संध्याकाळी तुम्हाला सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सहा ते दहा या वेळेत करणे शक्य असेल तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, आपल्या घरातील लहान मुलं असतील, मोठे करते पुरुष असतील तर त्यांना काही दोष लागलेले असतील, अडचणी, काही बाधा जर त्यांच्या जीवनामध्ये निर्माण झालेल्या असतील आणि जर त्यांच्यामध्ये सारखं सतत चिडचिडेपणा असेल, मोठे व्यक्ती असेल ते सुद्धा चिडचिडेपणा करत असतील किंवा त्यांना काही दोष लागलेले असतील, शत्रू त्रास असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे तर तुम्हाला मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला काळे तीळ डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हे उतरवत असताना तुम्हाला ओवाळायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे, घड्याळाचा काटा कसा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुमच्या घराची जी काही उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घरातील सदस्यांच्या जीवनामध्ये काही दोष, अडचणी, संकट असतील तर ते दूर होतात.
आपल्या घरातील धनहानी कमी होते आणि आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर निघून जाते. आणि काय करायचं आहे या दिवशी, जर तुम्हाला यथाशक्ती म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर गरजू व्यक्ती एखादी असेल तर तिला काळे तीळ तुम्हाला दान करायचे आहेत. या दिवशी काळे तीळ दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतात. अशा पद्धतीने हे जे काळे तिळाचे उपाय आहेत तर ते उद्या तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.